नमस्कार मित्रांनो, आपण जो काही कर्म करत असतो, व्यवहार करत असतो किंवा एखादा कार्यक्रम करत असतो किंवा एखादं व्यक्तिगत कर्म आपण जेव्हा करायला घेत असतो, त्या प्रसंगी कुठली तरी व्यक्ती आणि कोणीतरी येऊन आपल्याला त्या कर्माबाबतीत काही ना काही शिकवून जात असतो, काही ना काही सांगत असतो. त्यावेळी आपली परिस्थिती कशी निर्माण होते आणि आपण त्या व्यक्तीप्रती कशी सद्भावना ठेवावी, कुठलाही राग, संताप, चीड न करता, त्याविषयी आपण बोलू. काय होतं मित्रांनो, आपण एखादा कार्यक्रम ठरवत असतो, तो आपण खूप आधी त्याचं नियोजन असतं किंवा एखादा व्यवहार व्यवसाय यशस्वी व्हावा किंवा अगदी आपलं दिवसभरातलं एखादं साधं कर्म का असेना, त्यावेळी आपण जे जेव्हा करायला घेतो तेव्हा आपल्या आधी एखादी व्यक्ती तिथे उपस्थित असते आणि आपल्याला त्या विषयाचं मार्गदर्शन करते आणि मार्गदर्शक म्हणून त्याची ख्याती असेलही किंवा नसेलही, पण त्याविषयी आपल्याला ती सांगून जात असते. आणि मग त्या कार्यक्रमाचं स्वरूप काय, त्याचं त्या विषयाचे नेम काय, त्याचा धर्म काय, ही व्यक्ती आपल्याला सातत्याने सांगत असते. मग हे सांगणं कसं असतं, तर ते आपल्या विचारानुसार, त्यांच्या क्षमतेनुसार त्या कार्यक्रमाचं नियंत्रण घेणं बघतात किंवा त्यावर भाष्य करत असतात. मग कार्यक्रम नियोजन करणारा त्यापेक्षाही विचार करून कार्यक्रम ठरवत असताना देखील हे मार्गदर्शन करत असतात, आपल्याला शिकवून जात असतात. तेव्हा आपला जो राग, चिड, संताप असतो तो व्यक्त न करता ती व्यक्ती उपदेशक म्हणून देवकृत आहे, देवानेच याला मार्गदर्शन करण्यासाठी पाठवलं आहे असं आपण समजून त्या व्यक्तीचं ऐकून घ्यायचं आणि तो तिथे त्यासाठीच उभा असतो. बघा, एखादा कार्यक्रम ठरवत असतो किंवा एखादे किरकोळ काम असेल, ती व्यक्ती तिथे उपस्थित असते आणि आपल्याला ते मार्गदर्शन करायला लागते. आपण जरी तिला विचारलं नसेल तरी आपल्याला सांगून जात असते. आणि मग असं प्रत्येकाच्या आयुष्यात कधी ना कधी घडत असतं, कार्यक्रमातही घडत असतं. जो तो येतो तो आपल्याला शिकवून जात असतो, त्या विषयाची माहिती असो किंवा पूर्णपणे नसो, पण तो आपल्याला तो शिकवून जात असतो. तेव्हा तो आपली काळजी घेतोय अशी आपण संभावना करायची, आपण तसं मानायचं आणि त्याचं जर ऐकून घेतलं तर आपल्या त्या स्थितीवर नियंत्रण मिळवता येईल आपल्या स्थितीवरती. आणि मग त्या व्यक्तीवर कुठल्याही प्रकारचा खेद न मानता एका मागून एक असं कर्म आपल्या हातून घडतंय असा विचार आपण तेव्हा ठेवायचा. आणि काय होतं, काही वेळेला एखादी व्यक्ती आपल्याला सांगून जाते आणि ते महत्त्वाचं असतं, त्यामुळे ते देखील आपण ऐकून घेतलं पाहिजे. प्रत्येक व्यक्ती उपदेशक नसते, काही क्षणामध्ये त्या कर्माचं सार सांगून जात असते, म्हणून ते ऐकूनही घ्यावं. पण जर एखादी व्यक्ती त्या विषयाची अल्पमताने असेल, त्याविषयी त्या कर्माविषयीचा विचार तिचा प्रगल्भ नसेल किंवा अल्पमतीने जर आपल्याला काही हिताचं सांगत असेल किंवा त्या कर्माबाबतीत मार्गदर्शन करत असेल पण ते अल्पमतीने असेल तर तो विषय तो विचार गांभीर्याने घ्यायची गरज नाही. त्या व्यक्तीला अपमानित न करता, कुठलाही राग चिडता संताप त्या व्यक्तीवर न दाखवता तो विषय त्यांचा तो मांडलेला विचार हा गांभीर्याने न घेता तो सोडून देणं हे महत्त्वाचं असतं. अशा प्रकारे जो तो येतो शिकवून जातो या बाबतीत कुठलाही राग चिड संताप न ठेवता तो व्यक्ती मार्गदर्शक म्हणून देवानेच पाठवला आहे अशी जेव्हा आपण विचार करू तेव्हा त्या व्यक्तीप्रती आपला राग राहणार नाही आणि त्याचं म्हणणं आपण शांतपणे ऐकून घेऊ आणि त्यानुसार आपल्या कर्म करू किंवा आपल्या नियोजनात फरक त्या व्यक्तीच्या सांगण्याने पडणार नाही. धन्यवाद.